तुझं नाव अंकिता लोखंडे आहे? मग तू बाहेर काय करतेस? तू आत पाहिजेस. टिपिकल अवॉर्ड फंक्शन नसतं, so it's lot of fun. मी केस कोंबडीमध्ये पण असेच बांधले होते. हा एकमेव टच आहे. <laughs> मला कॉन्टेंट असं पदोपदी मिळत असतं आणि मी ते असं गोळा करत असते.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण रेड कार्पेट सुरू आहे आणि रेड कार्पेटवर क्रांतीने एंट्री घेतली आहे. कशी आहे?
I am good, I am good. तुझं नाव अंकिता लोखंडे आहे? मग तू बाहेर काय करतेस? तू आत पाहिजेस.
मी एविक्ट झाले.
<laughs> Nice, good for us.
बरं, म्हणजे तू बिग बॉस, म्हणजे बिग बॉस फॉलो करते हे कळलं.
हा, अगदी नाही फॉलो केलं तरी ते आपल्या इंस्टाग्रामवर आपल्याला कळतच असतं काय होतंय काय नाही. But I really like Ankita, she is very sweet.
अगदीच नावच सेम आहे फक्त. पण रेड कार्पेट सुरू झालंय आणि रेड कार्पेटवर पहिलीच एंट्री तू घेतली. एक एक्साइटमेंट अजूनही असते क्रांती की रेड कार्पेट आहे यार, काहीतरी वेगळं केलं पाहिजे, काहीतरी वेगळं घातलं पाहिजे?
ऑफकोर्स असते आणि मला खूप आनंद असतो जेव्हा पण मी महाराष्ट्राचा फेवरेट कोणला येते. हा माझा अतिशय लाडका कार्यक्रम आहे आणि ते स्थापित झालेल्या पहिल्या वर्षापासून I been a part of it. So भले मी परफॉर्म करत असू किंवा नसू, मी येऊन हजेरी निश्चित लावते. अगदी माझी बाळा आहे, मला आठवते 2 महिन्याची होती तेव्हा सुद्धा मी आले होते, because it's very special to me. आणि गंमत असते कारण खूप इन्फॉर्मल इव्हेंट असतो हा, टिपिकल अवॉर्ड फंक्शन नसतं, so it's lot of fun.
पण या सगळ्या अटायरमध्ये क्रांती टच काय आहे? की हा एक क्रांती टच आहे बाबा.
मी केस कोंबडीमध्ये पण असेच बांधले होते. हा एकमेव टच आहे. <laughs>
पण कोणी डिझाईन केलंय, कोणाला क्रेडिट आहे आजच्या outfit?
So there is my favourite designer called Rimpi आणि रिम्पीचा लेबल आहे Feathers and Flowers. So she always styles me and makes clothes for me. So this is what I am wearing, Feathers and Flowers. आणि Sayali is my stylist.
बरं, पण आम्ही तुझे रील्स फार फॉलो करतो आणि फार जास्त फॉलो करतो. म्हणजे मला असं वाटतं की मी जेव्हा लो असते तेव्हा मी क्रांतीचे रील बघते. आणि एक असं ना की मॅम, ही लिपस्टिकचा शेड कोणता आहे, हा या इंटरव्ह्यू नंतर जर विचारलं जाईल तर आत्ताच काय सांगशील?
<laughs> गॉड, ऍक्च्युली ना हे 2-3 शेड्स असे मिक्स झालेले आहेत, त्यामुळे एक ह्याच्यात थोडासा मॅक, थोडा बॉबी ब्राऊन, थोडासा एक नायका, it's all mix today.
पण आता ना तुझे रील बघितल्यानंतर प्रत्येक व्यक्ती जेव्हा तुला भेटेल ना त्याला भीती वाटेल की नंतरची रील कदाचित आपल्यावर असू शकते.
अगदीच असू शकते. मला कॉन्टेंट असं पदोपदी मिळत असतं आणि मी ते असं गोळा करत असते. तर त्या दिवशी पण ऍक्च्युली मी आज ही रील टाकली की तिथे एक माणूस होता आणि तो हॅलो अण्णा आपडी ते करत होता. तर तिथे मला ऍक्च्युली एका फ्रेंडनी विचारलेलं, तुला कसं मिळतं ग कॉन्टेंट? म्हटलं मला आत्ता मिळालंय, त्याची आता 2-3 दिवसात रील येईलच असं.
अगदीच. पण आता क्रांती आम्हाला कोणत्या भूमिकेत दिसणार आहे? म्हणजे निर्माती, दिग्दर्शिका, रायटर, ऍक्टर काय आहे?
सो आता रेनबो रिलीज होईल आणि रेनबोमध्ये शरद केळकर, उर्मिला कानेटकर, ऋषी सक्सेना आणि सोनाली कुलकर्णी अशी कास्ट आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे त्या फिल्मसाठी, कारण की काकण नंतर पुन्हा एकदा एक लव्ह स्टोरी लोकांसाठी मी घेऊन येते आणि काकणवर जितकं प्रेम, it's become a cult only now.
त्याचे मीम्स काय बनतायत आणि त्याची गाणी काय वाजतायत इन्स्टाला. So I hope I won't be disappointing anybody आणि लोकांना तो सिनेमा सुद्धा नक्की आवडेल.
अगदीच आमचं तुझ्यावर जेवढं प्रेम आहे तेवढंच छबील आणि गोदोवर सुद्धा आहे, ज्यांचा चेहरा अजून आम्ही पाहिला सुद्धा नाही, त्याच्यावर इतकं प्रेक्षक प्रेम करतात, त्यांना स्पेशल प्रेम द्या आमच्याकडून.
नक्की नक्की नक्की. छबील गोदोकडून thank you तुम्हाला. Thank
आणि ऑल the very best, आज एन्जॉय कर.
Yes, of course I will. Thank you, thanks, thank you, bye.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.